नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
शंकर मल्हारी शेंडकर.
हो.
हो.
कुठून आले आपण?
सासवड.
सासवडवरून आले.
सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
पुणे.
हं.
तर आपल्याला काय काय त्रास होत होता?
आपलं गुडघे दुखत होते भयंकर, पायऱ्या चढता येत नव्हते मला अजिबात.
हो. हो, उठता बसता येत नव्हतं.
ते उठता बसताना त्रास होत होता. हां हां उठता बसता येत नव्हतं मला, खुर्चीवरच बसून राहावे लागायचे.
हो. हो, तर हे खुर्चीवर बसून राहावं लागायचं.
खुर्ची, कॉट किंवा सोफा असेच.
हो. तर याच्या अगोदर कुठं दाखवलं वगैरे आपण?
याच्या अगोदर बरेच ठिकाणी दाखवलं होतं.
हो.
नाशिकला ते आहे,
हां, नाशिकला दाखवलं.
नाशिकला दाखवलं होतं.
हो.
त्यानंतर श्रीराम श्रीरामपूरला इथं दाखवलं होतं.
हो हो.
इथल्या माणसाचे औषधं आयुर्वेदिक घेतली होती, तिथं दाखवलं होतं, तिथं चोळलं, औषधं घेतली, फारसा फरक नाही पडला.
हो.
आणि खर्च
ऑपरे ऑपरेशन वगैरे काही सांगितलं होतं का?
ऑपरेशन नाही सांगितलं, पण खर्च भयंकर येत होता आणि त्रास भयंकर व्हायचा येणं जाण्याचा.
हो. हो. हो हो हो.
आणि इथे एकदा आलो, त्याच्यानंतर
हो. आपला पत्ता कसा कळाला तुम्हाला इथला?
तिथं कुडाळकरांनी याच्यावर काढला तो, यूट्यूबवरून काढला.
हो. यूट्यूबवर बघितलं.
हां, त्यांनी काढला आणि त्यांच्याबरोबर एकदा आलो.
हो.
नंतर मग सतत येतच राहिलो. थोडा गॅप गेला नंतर मध्ये, पण परत ते आले नाही आणि मला इथं पत्ता व्यवस्थित एस टीने कसं यायचं हे माहीत नव्हतं.
हो. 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 हो.
म्हणून तिथला भोर म्हणून इथं आहे, दत्ता भोर म्हणून, सासवडला लॅब टेक्निशियन म्हणून, त्याच्याकडे मी ब्लड वगैरे शुगर वगैरे टेस्ट करत असतो.
हं. हो. हो हो. हो हो.
त्याच्याशी सहज बोललो मी, मला जायचे पण मला काही पत्ता नाही नीट सापडायचा.
हो. हो.
मग त्यांनी माहिती दिली, त्याच्याकडे फोटो डॉक्टरांचे होते, त्यांनी माहिती दिली, त्यांनी सांगितले ते लॉज हे सगळी माहिती बरीचशी त्यांनी दिली आणि त्याप्रमाणे मी आलो.
हो. हो हो हो. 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 हो.
आणि आल्याच्या नंतर मग आता रुटीनलाच लागलो. नंतर येतात
मग इथं आल्यानंतर काय काय उपचार केले आपण?
तर काय पायाला ते कपिंग केलं, इलेक्ट्रिक ही मसाज केले आणि ते पिन टोचतो आपण ते काय हां पंक्चर थेरपी केली होती.
हो. हो. हो, ॲक्युपंक्चर थेरपी. हो.
बस एवढे दोन तीनच बरेच वेळ केली त्यांच्याकडे.
हो हो. तर उपचार केल्याने आपल्याला बरं वाटतंय आता?
बराचसा फरक पडलेला आहे मला, पन्नास ते साठ टक्के फरक पडलेला आहे.
हो हो.
हां, आता
तर तुम्ही एक्सरे काढला होता, रिपोर्ट आणला होता.
हो, हे एक्सरे आहेत माझे, हे एक्सरे दोन्ही पायाचे, हे एक आहे दोन्ही, त्याच्या बराचसा फरक जाणवला.
हं, हं. बराचसा फरक जाणवला. हो हो.
त्याच्यानंतर हे रिपोर्ट पण आहेत, हे रिपोर्ट आहेत,
तर अ, पहिल्यापेक्षा आता बरं वाटतंय.
बराचसा पन्नास साठ टक्के फरक आहे दोन्ही.
तर अ, बाबा उपचाराने आनंदी आहात का?
हो, आनंदी आहे, म्हणून ते येतोय मी इथं, नाही तर परत आलोच नसतो.
हो हो.
गेली सहा महिन्यापासून औषधं घेतोय ना.
हो हो हो. धन्यवाद बाबा. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.